रामकृष्ण हरी. सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारक, नेसरी, वेडात मराठे वीर दौडले सात या गावी प्रतापराव गुजर ज्या ठिकाणी धारातीर्थी पडले या ठिकाणी आज सर्व तीर्थयात्री या ठिकाणी आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आम्ही प्रतापराव गुजर यांच्या स्मारकास भेट देत आहोत. हे आहेत राजाभाऊ आमचे दाजी, असेच कार्यकर्ते सर्व आता या ठिकाणी दर्शनासाठी या ठिकाणी सर्वजण आहेत. हा सोहम काळे या ठिकाणी. आता चला आपण दर्शनासाठी जाऊयात सर्वजण. रामकृष्ण हरी. या ठिकाणी प्रतापराव गुजर यांचं स्मारक आहे. आमचे अं, पाटील साहेब आहेत. एक दोन मिनिटात मी थोडं शूटिंग घेऊन पाटील साहेब थोडंसं वर्णन करा. आमचे अध्यक्ष आहेत हे दीपकरावजी जाधव. हे आपण सर्वजण पाहू शकता. स्मारकाचं दर्शन घ्या सर्वांनीच. आपण स्मारक या ठिकाणी पाहू शकता.
शिलेदारांच्या सात तलवार.
आणि ह्या सात शिलेदारांचे सात तलवारी आहेत. ज्यांना ज्यांना या ठिकाणी यायला जमत नाही त्यांनी दर्शन घेतलं तरी काय अडचण नाही. आपण भाग्यवान माणसं आहात की आपल्याला दर्शन भेटते. वेडात मराठे वीर दौडले सात, हे असे सात वीरांच्या सात तलवारी या ठिकाणी आहेत. आम्हाला आज भाग्य लाभलेलं आहे दर्शनाचं. हा असा परिसर आहे. सर्व परिसर अशा प्रकारे आपण पाहू शकता. रामकृष्ण हरी. या ठिकाणी आपण प्रतापराव गुजर वेडात मराठे वीर दौडलेले सात यातील एक शिलेदार आणि त्यांचे सात शिलेदार शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांनी काही शब्द प्रताप गुरा शिवाजी महाराजांना काही शब्द प्र प्रतापराव गुजरांना लागले आणि त्यांनी बहलोल बहलोल खान याला चितपट करण्यासाठी या ठिकाणी ते दौडत आले. आणि हा जो परिसर आहे या ठिकाणी आपण आता मी दाखवले तुम्हाला की बाबा आतमध्ये ही जी समाधी आहे आणि सात तलवारी आहेत, ह्या त्या सात वीरांच्या तलवारी आहेत. तरी या ठिकाणी ह्या आपण पाहून घ्या की बाबा किती म्हणजे प्रतापराव गुजरांच्या त्या मनी तो शब्द लागला आणि त्यांनी या ठिकाणी येऊन त्या बहलोल खानाला चितपट करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु मोठ्या सैन्यामध्ये ते पराभूत झाले आणि शहीद झाले. तरी आपण या ठिकाणी अजून पुढचा परिसर पाहूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज प्रतापराव गुजर हे ज्या ठिकाणी धारातीर्थी पडले ते ठिकाण म्हणजे नेसरी या ठिकाणी आज तीर्थयात्रेचा दुसरा दिवस प्रारंभ झालेला आहे. आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि आधारस्तंभ व्यसनमुक्त युवक संघाचे भापकरजी साहेब या ठिकाणी आपणास थोडीशी या प्रतापराव गुजर या स्थानाबद्दलची थोडीशी माहिती देतील आणि जे वीर धारातीर्थी पडले त्यांच्याबद्दलही माहिती देतील. साहेब, आपण थोडीशी माहिती दिली तर सर्वांना बाबा त्याचा उपयोग होईल. बोला साहेब.
हे नेसरीची खिंड या नावाने प्रसिद्ध असणारं इतिहासातील एक धारातीर्थ आहे, ज्या ठिकाणी बहलोल खानच्या पंधरा ते वीस हजार फौजेवरती प्रतापराव गुजर त्यावेळेस सामानगड ह्या किल्ल्याच्या परिसरामध्ये होते.
हा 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 हा
अचानक त्यांना माहिती मिळाली, अचानक म्हणण्यापेक्षा त्यांना कळालं की या परिसरामध्ये तो पंधरा वीस हजार फौजेनिशी आलेला आहे, की ज्याच्यावर विश्वास ठेवून महाराजांनी त्यांना उमराणीच्या युद्धामध्ये, उमराणी उमराणी इथं झालेल्या पा एक वर्षापूर्वी झालेल्या युद्धामध्ये सोडून दिलं होतं.
हा हा
आणि त्याला का सोडलं म्हणून राजांनी त्या प्रतापराव गुजरांना बोल लावले की आपण शिपाईगिरी केली, सरदारकी विसरलात.
जी जी.
आणि ते नेमकं त्याचं प्रत्यय पुन्हा आलं एक वर्षानंतर चोवीस
जी
एप्रिल चोवीस चोवीस फेब्रुवारी चौऱ्याहत्तरला सोळाशे चौऱ्याहत्तरला तो पुन्हा मग आपल्या स्वराज्यावरती चालून आला हे प्रतापराव गुजरांना कळालं.
जी
आणि तेव्हा त्यांना समजलं की महाराजांनी सांगितलं होतं ते बरोबर आहे, हा हिरवा साप स्वराज्याला ढसल्याशिवाय राहणार नाही, हे बरोबरच आहे.
जी
आणि त्या दृष्टीने आणि त्यांचं मग रक्त खवळलं आणि आपण चूक केली, महाराजांना आपण नाहक त्रास झाला आपल्यामुळं, त्यामुळं ते चिडले आणि चिडून त्या शिवरात्रीच्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी ते निघाले, घोड्याला टाच दिली आणि ते नेसरीकडे निघाले सामानगडावरून.
जी
मध्यंतरची गावे ओलांडून, पण त्याबरोबर त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर जे सहा साथी होते त्यांनी मागचा पुढचा विचार न करता काय करणार हे न बघता सेनापती पुढे निघालाय, मग त्याच्या संरक्षणार्थ त्याच्या पाठीमागं तेही निघाले.
जी
आणि इथंच बाजू कुपे आणि नेसरीच्या मध्ये ही नेसरीची खिंड आहे, कुपे आणि नेसरी गावाच्या मध्ये या खिंडीमध्ये आता पंधरा हजार सैन्यावरती या सात जणांचा काय झाला असेल, परंतु एक नालायक दिलेला शब्द मोडणाऱ्या हलकट माणसावरती प्रतापराव गुजर त्यांच्या सहा साथीदारांसह तुटून पडले.
जी हा जी हो जी
तो हा परिसर आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
खिंड कुठं आहे?
नाही, नेमकी खिंड नाही, याच परिसराला म्हणतात खिंड. खिंड नाही, आम्ही बघितलं सगळं.
पण आपण नेसरीची खिंड म्हणतो ना,
हो,
हा
कुठं तरी ते पाहिजे ना.
तात्या आहे ना, आपण आलो ना नेसरीहून, हा नेसरीहून जो रोड जो आला ते रोड म्हणजे आम्ही लहान असताना त्याच्या तिथं इतकं पाणी असायचं की होडीनं आम्ही इथं ह्या ह्या गावात तीच आहे, पण नंतर रोड झाला ना त्यावेळेला ती खूप खोल.
खिंड नाहीच आहे. हा हा, ते माग आहे घाटात मोड. ते मध्ये छोटे आहे, ते खाली खड्डा आहे तिथं.
हा, ती तिथून नेसरीपासून सुरू झाली ना ती इथपर्यंत होतेच.
आता आज दुपारी आपण सगळं ऐकू आपण सगळं.
ठीक आहे, ठीक आहे.
कुपेकरांना आम्ही विचारतो जाऊन, ते ह्या ह्या परिसराला म्हणले खिंड.
या ठिकाणी तात्या दुपारी मार्गदर्शन करणार आहे सर्वांना.
पाण्याचा तलाव होता आणि प्रतापरावाने काय केलं, तलाव वाढवला.
जी हा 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 बर,
दिवस उन्हाळ्याचे होते, तलाव वाढवला आणि त्यांची कोंडी केली.
जी जी जी
हा पाणी नाही काय करणार.
जी जी
मग शरणच आला तो
हा बोल बोलोल खान ना.
आणि हो मग त्याला सोडलं.
हा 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 जी जी
सोडलेलं महाराजांना आवडलं नाही.
हा त्यामुळं
महाराज म्हणले प्रतापरावनी शिपाईगिरी केली, सरदारकी केलीच नाही.
हा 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 जी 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 जी
सलोखा काय निमित्त केला.
हा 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 हा
म्हणले हा साप आहे, परत येईल माघारी.
हा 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 हा
आणि आलाच
ठीक आहे. तात्याने थोडीशी माहिती दिली आपल्याला या ठिकाणी. नंतर दुपारी तात्या सर्वांना माहिती देतो म्हणले.
नाही साहेब.
बरं, साहेब सांगतील. ठीक आहे.
हो, आम्ही बघून आलो की.
हा परिसर अतिशय सुंदर परिसर आहे. या ठिकाणी बरीचशी माहिती पण दिलेली आहे. या ठिकाणी शिवाजी महाराजांची मोठा पुतळा आहे. हा परिसर आपण पाहू शकता. येते परत चालू का? हा, आणि ते खालचं बटन दाबा. फोटो घे, फोटो घे, फोटो येते बघ.
हे काय आहे?
मधलं दाबू नको बघ.
आडवा करा, आडवा
घेतले का? हाय, बरोबर आहे.
वर उचला.
सेल्फी काढून थांबू का जरा?
हा चला, झालं का बघ.
लगेच
एक मिनिट. या ठिकाणी सर्व कार्यकर्ते तात्या समवेत फोटो घेत आहेत. तात्या
आणि असं असं बेणी असते ती बहीण होती.
माहिती सांगतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. परत एकदा आपणाला दर्शनासाठी प्रतापराव गुजर आणि त्यांचे सहा शिलेदार. हे तलवारी आपण बघा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अतिशय छानसा हा परिसर आहे. प्रतापराव गुरु यांचं स्मारक आहे. एकदम छान स्मारक परिसर आपण पाहू शकता.
उसळे तरवारीची पात, म्यानातून उसळे तरवारीची पात.
स्मारक आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी.